तसेच या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित राहिलेले आदरणीय आमचे मित्र किशोरभैया गोलप फलटण साहेब यांचं गब्बर ऑडिओ तर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत सर. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं. सर्वच उपस्थित मित्रमंडळी, सर्व मान्यवर, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. शेखर काका गांधी यांचा इथं सत्कार होतोय. अक्षय सोनवणे API Dahiwadi यांचा इथं सत्कार होतोय. बंटी शेठ खरात आणि रुपेश शेठ मोरे, नगरसेवक, दहिवडी नगरपंचायत यांचा. डोक सरांचा इथं सावल काळे यांना विनंती करतो, त्यांनी एकनाथ पवार शेठ यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर समर्थ या गुंडगे युवा ईशान शेठ रायबोळे यांनी स्टेजवर उपस्थित राहायचं आहे. ईशान शेठ राय, नगरसेवक, फलटण नगर परिषद फलटण. अमोलजी सस्ते तिथं राहून शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल आपणा सर्वांचं गब्बर सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचबरोबर API Akshayji Sonawane More, Swapnil भैया मोरे यांचाही इथं सत्कार मान्यवरांच्या वतीने होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
चुम चुम बाई वाजे घुंगुर.
स्पेशली
सातारा.
सर्व मित्रांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. म्हणतात ना, बोले सातारची आहे. डीजे अर्पिता म्हणतात मला.
ये one more time जमलेल्या सर्व मित्रांचं, सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी गब्बर ऑडिओ. ए भाई, कैसे? One of the best cabinet, best cabinet. One of the best owner Rupesh Kharat. DJ.
लेकिन सलाम सारी दुनिया ठुमकी.